एकदा देवताने असुरांमध्ये अमृताच्या प्राप्तीसाठी युद्ध झाले या अमृताला प्राप्त करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला समुद्रमंथन म्हणजे देवताने असुरांनी अमृत प्राप्त करण्यासाठी केलेले समुद्राचे मंथन हिंदू पुराणातील ही एक महत्त्वाची घटना आहे ज्यात दोन्ही पक्षांनी समुद्राच्या तळातून अमृत अमरत्व देणारा पदार्थ काढण्यासाठी एकमेकांना सहकार्य केले मग मंथन सुरू झाले त्यासाठी त्यांनी मंदराचल पर्वताचा रवी दांडा म्हणून वापर केला आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरण्यात आली एका बाजूला देवता आणि दुसऱ्या बाजूला असू असे दोन्ही पक्षाचे लोक मंदराचल पर्वताला समुद्राच्या तळाशी बुडून रवीने हटल्यासारखे फिरवत होते मंथन करताना समुद्रातून अमृताबरोबरच अनेक दैवी वस्तू आणि व्यक्ती प्रकट झाल्या समुद्रमंथनातून जेव्हा अमृत बाहेर आले तेव्हा देवताने असुरांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी खूप मोठा संघर्ष झाला अमृत म्हणजे अमरत्व देणारा दिव्य द्रव्य होता देवताने असुरांनी एकत्र मंथन केल्यामुळे अमृत उत्पन्न झाले परंतु अमृताच्या प्राप्तीवर हक्क दाखवण्यासाठी दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला त्या अगोदर समुद्र मंथनातून सर्वप्रथम कालकूट विष बाहेर आले होते ज्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण होणार होता तेव्हा भगवान शंकराने हे विष पिऊन सृष्टीचे रक्षण केले त्यानंतरही मंथन असे सुरू राहिले मग कामधेनू जी इच्छापूर्ती करणारी गाय बाहेर पडली ती ऋषींच्या ताब्यात गेली त्यानंतर ऐरवत हत्ती चार डोक्यांसह दिव्य हत्ती बाहेर आला जो इंद्राच्या स्वामित्वाखाली आला मग उच्च स्रव घोडा सात पायांचा सा दिव्य घोडा जो असुरांना भेटला ठरल्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे लोक समुद्राच्या तळातून ज्या दैवी वस्तू बाहेर पडत होत्या त्या वस्तू आपापसात वाटून घेत होते त्यानंतर समुद्रमंथनातून चंद्र प्रकट झाला आणि त्याने भगवान महादेवाच्या मस्तकावर आपले स्थान घेतले त्यासोबतच रंबा अप्सरा बाहेर आली दिव्य समुद्र असलेली अप्सरा जी समुद्रमंथनातून प्रकट झाली मग धन्वंतरी जो मृदाचा कलश घेऊन प्रकट झाला ते देवांचे वैद्यमानले जात होते त्यासोबतच लक्ष्मी आणि अलक्ष्मी देखील बाहेर पडल्या लक्ष्मीची उपमा कनिष्ठ गौरीला दिली जाते लक्ष्मी देवी समृद्धी सौंदर्य आणि ऐश्वर्याची प्रतीक आहे तिच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी वर्धित होते तर अलक्ष्मीची उपमा ज्येष्ठ गौरीला दिली जाते मित्रांनो गौरीविषयी दोन समज आहेत पहिला म्हणजे माता पार्वतीला कनिष्ठ गौरीची उपमा दिली आहे तर तिची मोठी बहीण गंगाला ज्येष्ठ गौरीची उपमा दिली आहे आणि दुसरे म्हणजे समुद्रमंथनातून बाहेर पडलेले लक्ष्मी आणि अलक्ष्मी यांना सुद्धा गौरी मानले जाते आपला योग्य वाटेल तेच गृहित धरावे तर अलक्ष्मी दारिद्र्य अशुभता आणि संघर्षाची प्रतीक आहे तिच्या प्रभावामुळे घरात दुःख आणि संघर्ष निर्माण होऊ शकतात जेव्हा देवी लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा लक्ष्मी देवीच्या आगमनाने सर्वत्र प्रकाश पसरला देवता असूर तिच्या सौंदर्याने आणि तेजाने मोहित झाले त्यानंतर माता लक्ष्मीवरून दोन्ही पक्षांमध्ये वाद सुरू झाला की असूर म्हणत होते लक्ष्मी देवी आमच्यासोबत पाता लोकमध्ये निवास करेल तर देवता म्हणत होते की लक्ष्मीवर आधी आमचा हक्क आहे कारण लक्ष्मी देवी ज्या पक्षात जाईल त्या पक्षाला धनप्राप्ती आणि त्यासोबतच दैवी शक्ती प्राप्त होणार होती त्यामुळे दोन्ही पक्षांनी युद्ध करून जो पक्ष युद्धात विजय मिळवेल त्या पक्षाला लक्ष्मी आपल्यासोबत घेऊन जाता येईल असे ठरवण्यात आले पण त्यापूर्वीच तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी दोन्ही पक्षांना सांगितले की लक्ष्मीदेवी ही काही वस्तू नाही जी वाटून घ्यायला लक्ष्मी देवी स्वतः ठरवेल की तिला पातळ लोकात निवासस्थान करायचे आहे की स्वर्ग लोकात तर लक्ष्मी देवीने आपले निवासस्थान स्वर्ग लोक निवडले मग साक्षात श्री विष्णूने लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला त्यावेळी श्री लक्ष्मीने विष्णूंना सांगितले की आधी माझ्या ज्येष्ठ बहिणीचा विवाह झाल्याशिवाय मी तुमच्या सोबत विवाह करणार नाही लक्ष्मी देवीच्या आधी समुद्रमंथनातून अलक्ष्मी बाहेर आली होती त्यामुळे ती लक्ष्मीदेवीची मोठी बहीण होती त्यानंतर विष्णूने अलक्ष्मीचा म्हणजेच ज्येष्ठागौरीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला पण अलक्ष्मीच्या उपद्रव्या अवगुणांमुळे तो तपस्वी वनात पळून गेला तेव्हा श्री अलक्ष्मी अस्वस्थपणे एका पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन रडत बसली तेव्हा तिथे श्रीविष्णू प्रकट झाले आणि त्यांनी तिला रडताना पाहिले तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वरही दिले वर, वर तिथे भक्तीचा अभाव आळस व्यासनाधीनता नास्तिकता अधर्म असेल तिथे तिने तिचे वास्तव्य करावे दुसऱ्यावर शनिवारी प्रदक्षिणा घालणाऱ्यास म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पिढ्या देऊ नये तिसरावर दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ लक्ष्मी सोबतच तिची घरोघरी पूजा केली जाईल जितका मान तिची लहान बहीण लक्ष्मीला आहे त्याच्या अधिक पट मान तिला दिला जाईल आणि जो कोणी तिला त्या दिवशी आपल्या घरात आणेल त्या दिवसापासून त्याच्या सर्व पिढ्या दूर होतील आणि त्याला सुख समृद्धी ऐश्वर लाभेल असे तीन वर भगवान विष्णूंनी अलक्ष्मीला दिले तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते या पूजा प्रक्रियेत देवी पार्वतीचे स्वरूप गौरी म्हणून मानले जाते आणि हे लक्ष्मीच्या विविध रूपांशी जोडले जाते मित्रांनो अलक्ष्मीमध्ये हे गुण येण्याचे कारण म्हणजे समुद्र मंथनाच्या वी वेळी ज्या विष बाहेर पडले त्या पाठोपाठ अलक्ष्मी बाहेर पडली त्या विषातील काही अंशाने अलक्ष्मीमध्ये हे गुण आल्याचे मानले जाते आता तो मला प्रश्न पडला असेल की मग लक्ष्मी आणि गणपतीचे नाते काय विष्णू पत्नी लक्ष्मीने बालगणेशाला आपला दत्तक पुत्र म्हणून स्वीकार केला होता त्यामुळे इकडून सुद्धा त्यांचं नातं आई आणि मुलाचं आहे आणि ज्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते त्या ठिकाणी लक्ष्मी देवी कधीच वास करत नाही पण भगवान विष्णूंनी अलक्ष्मीला दिल्या वर्धनामुळे वर्षातून एकदा गणेश उत्सव काळात दोघी बहिणींना पृथ्वी लोकावर एकमेकींना भेटता येते <है> त्यानंतर त्या एकमेकींना भेटल्यानंतर पुन्हा आपापल्या निवासस्थानी निघून जातात लक्ष्मी देवीला गोड पदार्थ आवडतात तर अलक्ष्मीला तिखट पदार्थ आवडतात पिंपळाच्या झाडावर रात्रीच्या वेळी अलक्ष्मी निवास करते त्यामुळे रात्री पिंपळाच्या झाडाखाली जाणे टाळले जाते शास्त्रानुसार जर कोणी रात्री पिंपळाच्या झाडाखाली जात असेल तर तो येताना सोबत अलक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येतो त्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते आणि घरात दारिद्रता येते आणि त्या व्यक्तीचे जीवन अंधकारमय होऊन जाते सांगायची तात्पर्य म्हणजे त्या व्यक्तीकडे कसलाच पैसा टिकत नाही स्वर्ग लोकसुद्धा एकदा ही परिस्थिती उद्भवली होती जेव्हा लक्ष्मी देवीने स्वर्गलोक सोडून पाताल लोकमध्ये आपले निवासस्थान केले होते कारण पाताल लोकातील राजा अंधकारसूर यांनी लक्ष्मीदेवीची घोर तपश्चर्या केली होती तेव्हा लक्ष्मीदेवीने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की मी आता स्वर्ग सोडून नेहमी पाताल लोकात तुझ्या राजमहालात माझे निवासस्थान करेल पण ज्या दिवशी माझी मी अलक्ष्मी तिथे येईल तेव्हा मला पातालक सोडावे लागेल आणि मी पुन्हा स्वर्गात निवास करेल जेव्हा लक्ष्मी देवीने त्याच्या अंधकारसूरसोबत पाताल लोकात प्रवेश केला तेव्हा पाताल लोकात एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि त्यांना असंख्य प्राप्ती झाली लक्ष्मी देवी पातळ इकडे लोक पूर्ण अंधकारमय झाले आणि स्वर्गातील धन वैभव ऐश्वर हे देवी लक्ष्मीसोबतच निघून गेले त्यामुळे सर्व देव चिंतेत पडले मग देवांमध्ये सर्वात जास्त बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असणारे भगवान गणेशाच्या तल्लग बुद्धीने एक युक्ती लढवली भगवान गणेश लक्ष्मीदेवीची बहीण अलक्ष्मीला पाताल लोकात राजा अंधकार निवासस्थानी घेऊन गेले त्यामुळे तिथून लक्ष्मीदेवी पुन्हा स्वर्गात आली आणि स्वर्गाला पुन्हा धनसंपत्ती आणि देवांना दैवी शक्ती प्राप्त झाली अशीच आपण ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरीची आणखीन एक प्रचलित कथा पाहणार आहोत एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या खेडेगावात गावात एक खूप गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला म्हणजेच गौरी गणपतीचा सण ज्येष्ठ गौरींना विदर्भात महालक्ष्मी म्हणतात लक्ष्मी या शब्दाआधी महा हे विशेषण लावून महालक्ष्मी हा शब्द तयार झाला आणि मराठवाड्यात लक्ष्म्या तर कोकणात गौरी असे म्हटले जाते नक्षत्रावर ही देवी येत असल्याची तिला ज्येष्ठ लक्ष्मी देखील म्हटले जाते तसेच लक्ष्मीची ज्येष्ठबाई अलक्ष्मी हिची पूजा याच दिवशी केली जाते या दोन गौरींमधील एक गौरी म्हणजे लक्ष्मी जी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात ती ज्येष्ठ गौर घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो गणपती बसल्याच्या जा तिसऱ्या दिवशी सायंकाळी घरोघरी बायकांनी गौरी आणायला सुरुवात केली रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या लहान मुलं ताटात ताशेच्या रूपात वाजू लागले हे त्या गरीब ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं मग मुलं धावत धावत घरी आली आणि त्यांनी आपल्या आईला म्हणजे ब्राह्मणाच्या बायकोला सांगितलं की आई आई आपल्या घरीसुद्धा गौरी बसवायची यावर त्यांची आई त्यांना म्हणाली बाळांनो गौरी आणून काय करायची तिची पूजा अर्चा करावी लागते तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावं लागतो आणि आपल्या घरात तर कसलेच सामान नाही तुम्ही तुमच्या बाबांजवळ जावा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे आपल्याला गौरीचे आगमन करता येईल मग मुलं तिथून उठली आणि त्यांच्या बाबांकडे आली बाबा बाबा बाजारातून घावन घाटल्याचं सामान घेऊन या म्हणजे आई आपल्या सुद्धा गौराई बसवेल यावर मुलांच्या वडिलांनी घरात त्यांच्या आईकडे चौकशी केली मुलांचा नाद ऐकला आणि ते मनातून फार दुखी झाले कारण गरिबीमुळे ते आपल्या सोन्यासारख्या मुलांचा हट्ट पूर्ण करू शकत नव्हते शेवटी गरिबीला पर्याय काय भिक्षा मागायला जावं तर काहीच मिळत नाही मग आपण आपल्या मुलांचा हट्ट कसा पुरवणार त्यापेक्षा मरम पत्करलेलं बरं असा विचार करून ते घराबाहेर पडले आणि जीव देण्याच्या उद्देशाने तळ्याच्या दिशेने जाऊ लागले जेव्हा ते तळ्याकाठी पोचले तेव्हा त्या ते ब्राह्मणाला तिथे एक म्हातारी सवाशी भेटली कदाचित तिला त्या ब्राह्मणाची आत्महत्या करण्याची जाऊ लागली होती मग तिने त्या ब्राह्मणाला विचारलं काय झालं मुला तू आत्महत्या का करत आहे तू इतका निराश का आहेस मुला काही हो जीवन संपवणे हा काही उपाय नाही यावर ब्राह्मणाने त्या म्हातारीला आपली व्यथा सांगितली आणि म्हणाला माझं जीवन निरर्थक झालं आहे मला यापुढे जगायचं नाही मी माझ्या सोन्यासारख्या मुलांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही या गरिबीतही आयुष्यभर माझ्या पत्नीने मला साथ दिली मग जर मी त्यांची छोटीशी सुद्धा पूर्ण करू शकत नसेल तर या जगण्याला काय अर्थ म्हातारीने त्याचं समाधान करत त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या आणि त्याला हसत उत्तर दिलं आयुष्य हे संकटांनी भरलेलं असतं पण प्रत्येक अडचण आपल्याला शिकवण्यासाठी येते तुझ्या अर्धांगिरीने तुला तुमच्या सुखदुःखात नेहमी साथ दिली आणि तू तिला सोडून जात आहेस तुझ्या कष्टाची फळं तुला नक्की मिळतील पण तुला धैर्य धरावे लागेल आत्महत्या करणे हा कुठल्याही समस्येचा उपाय नाही प्रयत्न करत राहा परमेश्वर नक्की तुझ्या बाजूने उभं राहील त्या ब्राह्मणाला म्हातारीचे शब्द अगदी मनापासून पटले आणि त्याने आत्महत्या करण्याचा विचार मनातून काढून टाकला त्यानंतर ब्राह्मण त्या म्हातारीला घरी घेऊन आला मुलांच्या आईने घरात दिवा लावला आणि ब्राह्मणाकडे म्हणजेच आपल्या पतीकडे चौकशी केली या पाहुण्याआजी बाई कोण आहेत यावर ब्राह्मणाने आपल्या पत्नीची त्या आजीसोबत वळख करून दिली मग ब्राह्मणाची बायको घरात गेली आणि करिता घरातील मातीच्या भांड्यांमध्ये ज्वारीचे पीठ तपासू लागली आंबिल हे एक पारंपरिक पेय आहे जे प्रामुख्याने ज्वारी किंवा नाचणीच्या पिठापासून बनवले जाते तेव्हा ब्राह्मणाच्या बायकोला दोन मोठे मातीचे भांडे ज्वारीच्या पिठाने आणि नाचणीच्या पिठाने भरलेले दृष्टीस पडले ते पाहून तिला मोठं नवल वाटलं कारण म्हातारी येण्याअगोदर अगोदर घरात कुठले धान्याचे पीठ नव्हते ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली ते त्या ऐकून त्याला मोठा आनंद झाला मग त्या पीठापासून ब्राह्मणाच्या बायकोने पुष्कळ आंबील तयार केले त्यानंतर सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि सगळेजण आनंदाने निजले सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली मुला मला नाव घालायला सांग देवाला घावन घाटलं तयार कर घरात काहीच नाही असं म्हणू नकोस रडकानं गाऊ नकोस तिच्या सांगण्यावरून ब्राह्मण तसाच उठला आणि स्वयंपाक घरात गेला आणि बायकोला हाक मारली अग ऐकलंस का आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगून तो ब्राह्मण भिक्षा मागायला गावात गेला सणासुदीचे दिवस चालू होते त्यामुळे ब्राह्मणाला पुष्कळ भिक्षा मिळाली किंवा असेही म्हणता येईल की त्या आजीचा काही दैवी चमत्कार देखील असू शकतो भिक्षेमध्ये ब्राह्मणाला गरजेचं सगळं सामान मिळालं आता त्या ब्राह्मणाला आनंद झाला आणि तो ते सामान घेऊन घरी आला त्यानंतर त्याच्या बायकोने सर्व स्वयंपाक केला मुलं सुद्धा पोटभर जेवली म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके तारात खुंट राहू आणि तितक्यांना दहावी मान संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या तुला तुझ्या दारात दाव्याला बांधल्या दिसतील आणि तुझा गोटा गाई म्हशींनी भरून जाईल मग तू त्यांचं दूध काढ आजीने सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाने तसंच केलं गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्या वासरांना घेऊन धावत आल्या ब्राह्मणाचा गोटा आता गाई म्हशींनी भरभरून गेला त्यानंतर ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीने त्या रुलापासून खीर केली मग ब्राह्मण त्या मातारीला म्हणाला तुमच्या कृपेने मला असं सगळं प्राप्त झालं आहे आता मी तुम्हाला पोचते कसे करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल यावर म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडलं नाही जिला ज्येष्ठलक्ष्मी म्हणतात ती मीच आहे मला आज पोस्ती कर मग ब्राह्मण म्हणाला हे देवी तू मला जे काही दिलेले आहे ते मला राखता आले पाहिजे किंवा वाढवता आले पाहिजे यावर काही उपाय सांग यावर देवीने ब्राह्मणाला सांगितलं की तुला मी नदीतील दे वाळू देईन आणि ती वाळू तू साऱ्या घरभर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे तुझी धनसंपत्ती कधीच कमी होणार नाही आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे घरादारात नेहमी स्वच्छता ठेव त्यामुळे माझी लहान बहीण लक्ष्मी देवी सतत तुझे इथे निवास करेल जर इतर दिवशी मी तुझ्या घरात प्रवेश केला तर तुझे सर्व वैभव नाहीसे होईल कारण मला फक्त या दिवसात मान आहे यावर ब्राह्मणाने अंड्याच्या पत्नीने मिळून तिची पूजा केली तिची खननारायाने ओटी भरली त्यानंतर देवीने जाता जाता आपलं व्रत सांगितलं भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जावं दोन खडे घरी आणावे ऊनपणाने धुवावे ज्येष्ठ अलक्ष्मी व कनिष्ठ लक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी आणि त्यांचे पूजन करावे दुसऱ्या दिवशी घावणगोड तर तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सवाशणीला जीव घालावं तिची ओटी भरावी संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे तुम्हाला अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल घरदाराला ऐश्वर्य मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाची दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं घराची भरभराट व्हावी घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते त्यामुळेच हे सणवार वतवैकल्य ते मोठ्या उत्साहाने श्रद्धेने व मनोभावे करते भरपूर लोक असेही मानतात की श्रीलक्ष्मी आणि अलक्ष्मी या ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी आहेत तर काही लोकांचा हा समज आहे की शंकराची पत्नी माता पार्वती ही कनिष्ठ गौरी आहे तर पार्वतीची मोठी बहीण गंगा ही ज्येष्ठ गौरी आहे त्यासोबतच असेही म्हणतात की पूर्वीच्या काळात राक्षस लोकांनी पृथ्वीवर फार उत्पत्त माजवला होता ते विशेषतः महिलांना आणि सामान्य लोकांना फार त्रास देत होते यामुळे सर्व देवता आणि पृथ्वीवरील लोक त्रस्त झाले होते त्यामुळे त्यांनी देवी महालक्ष्मीला प्रार्थना केली महालक्ष्मी देवीने या राक्षसांचा वध करून त्यांना नष्ट केले आणि पृथ्वीवरील स्त्रियांना त्यांच्यापासून मुक्त केले या विजयाच्या स्मरणार्थ आणि स्त्रियांना सुरक्षिततेचे व आशीर्वादाचे प्रतीक म्हणून गौरी महालक्ष्मी पूजन केले जाते ही पूजा स्त्रियांना सन्मान देण्यासाठी आणि त्यांना देवीचे आशीर्वाद मिळावे म्हणून केली जाते गौरी पूजनात स्त्रिया गौरीचे आवाहन करून त्यांची पूजा करतात या पूजनात गौरी देवीला आमंत्रण देऊन सासर माहेर या दोन ठिकाणांचे प्रतिकात्मक दर्शन होते मित्रांनो आपणास जे योग्य वाटेल तेच धरा गणपती बसल्यावर तीन दिवसांनी गौरी पूजन होते यावेळी जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढली जातात प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते तसेच गौरी ही शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये गौरीचा उल्लेख येतो अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले आहे श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातात तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते त्यांना घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांची उतरंड रचून उभे केले जाते तर काही भागात श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात त्याचबरोबर काही ठिकाणी ते तांब्या पितळी वाटीचे असतात तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनविले असतात मग श्री महालक्ष्मींना साडीने नेसविली जाते त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढविले जातात श्री महालक्ष्मी ज्या वखरात उभे केले जातात तो सजवून श्री लक्ष्मींच्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो शिवाय त्यांच्या पुढे अनेक धान्याच्या राशी मांडले जातात काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात ज्येष्ठ गौरी म्हणजे माहिरी आलेली माहीर, माहीर वाशिनच या दिवशी सासूरवासिनींना आपल्या माहेरी विशेष मान असतो गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा समावेश होतो तर बीड भागात सोळा भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते अष्टमीच्या दिवशी श्रीलक्ष्मी पूजन करून पूर्णाचा नैवेद्य दाखवला जातो तर काही ठिकाणी मांसाहार नैवेद्य दाखवला जातो त्याच रात्री हळदी कुंकवाचा करंडा भरून गौराईसमोर ठेवला जातो दुसऱ्या दिवशी त्यात गौराईच्या बोटांचे ठसे उमटले दिसतात असे मानले जाते की ज्येष्ठ आणि कनिष्ठा या दोघी बहिणी एकमेकींना हळदी कुंकू लावून आपापल्या निवासस्थानी परततात ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचे विशिष्ट रूप मानले जाते तिला वैराग्यलक्ष्मीच म्हणतात लक्ष्मीप्राप्तीनंतर जो मदमत्स्य जो अहंकार जोपसला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मीव्रत असे मानतात तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्यांचा करंजीचा प्रकार मुरड घालून करतात मुरडून परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी विसर्जन करतात अशा प्रकारे ही माहेरवशी नेते राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते पण पर परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते महालक्ष्मी पूजना इतकेत महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्र होणे आवश्यक आहे हे गौरी देवी मी अस्मिता व स्टोरी चॅनलवरून या कथेचे वर्णन केले आहे काही चुकले असेल तर तुझीच मुलं म्हणून क्षमा करावी मित्रांनो कथा जर आवडली असेल तर, तर लगेच सबस्क्राईब करा धन्यवाद आभारी आहोत